आज शुक्रवार सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास मुरुम शहरा व परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरात पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आपण जे पाहत आहोत, बेंडकाळे यांनी हे केलेलं शेत आणि या ठिकाणी कोथिंबीरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून हे आपण समोरची जी परिस्थिती पाहत आहोत यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून खुद्द शेतकरी हे या ठिकाणी आहेत. एका दुसऱ्या शेतकऱ्याची शेती उत्पन्न काहीतरी होईल या आशेने आणि मोठ्या अपेक्षेने यांनी ही शेती कोथिंबीरकरिता केली होती. पाण्याची देखील व्यवस्था केली होती, औषधाचा देखील खर्च मोठ्या प्रमाणात केला आहे, याला पेरणीसाठी सुद्धा मोठा खर्च झाला आहे. ही आहे एका शेतकऱ्याची परिस्थिती. अशा असंख्य आणि अनेक शेतकऱ्यांना कोथिंबीर असेल किंवा या का ऋतूमध्ये सध्या ज्यांनी काही कुठली पेरणी केली असेल तर त्यांना देखील हे मोठं नुकसान असं कोथिंबीरीच्या बाबतीत पाहायला मिळत आहे. आणि या अशा शेतकऱ्यांना शासनाने योग्य ती मदत करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त करण्यात येत आहे. याच झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे किसान चौक परिसराच्या भागातून शेतीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती शहरातील गुरु धनगर यांच्या शेताजवळ त्यांचे भले मोठे चिंचाचे झाड या ठिकाणी उन्मळून पडून शेतीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. अनेक वाहने या मार्गावरून जात असताना पुन्हा परत वापस फिरून दुसऱ्या मार्गाने जात आहेत. त्या ठिकाणी आपण हे चित्र सर्वजण आपण पाहत आहोत की इथून साधं जनावरांना देखील जाण्याकरिता रस्ता राहिला नाही अशी परिस्थिती झाली आहे. आणि एवढं मोठं चिंचेचं झाड एक सोडून दोन झाड या ठिकाणी उन्मळून पडलेले आहेत. या ठिकाणी हे झाड बुडापासून उन्मळून पडलेलं आपल्याला दिसून येत आहे. अंधार पडत असल्यामुळे आपल्या सर्वांना सूचित करण्यात येते की या मार्गावरून जर कोण येत असेल तर या मार्गावरून न येता मुरुम शहरात प्रवेश करताना शहर परिसरात असलेल्या बौद्ध भीमनगर येथील बौद्ध स्मशानभूमीपासून सरळ भीमनगरमध्ये प्रवेश करून त्या मार्गे मुरुम शहरात प्रवेश करावा अशी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलकडून आपल्या सर्वांना सूचित करण्यात येत आहे. असं.
हे रस्त्यावर पडलेलं झाड अंधारामुळे आपल्याला दिसत नाहीये, परंतु ही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी तात्काळ एखादा फलक लावून इकडून येणाऱ्या वाहनधारकांना योग्य त्या मार्गाने येण्याच्या सूचनेचा फलक लावून सहकार्य करावं असं नागरिकांमधून चर्चा वर्तवली जात आहे. हे आपण पाहत आहोत रस्त्यावरच पडलेले हे चिंचेचे झाड. या ठिकाणी पायी चालत जाणाऱ्या लोकांना देखील रस्ता बंद झाल्याचे आपण पाहत आहोत. अनेक वाहने वापस येऊन पुन्हा वापस जात असल्याचे दिसून येत आहे. तरी मुरुम शहर व परिसरातून शेताकडून मुरुम शहरात किसान चौक मार्गे येणाऱ्या लोकांना ही सूचना आहे की भीमनगर बौद्ध स्मशानभूमी जे आहे त्या रस्त्याने सरळ भीमनगरमध्ये प्रवेश करून शहरात ज्या शेतकऱ्यांना जायचं आहे त्यांनी त्या मार्गाचा वापर करावा. गुरु धनगर यांचं जे शेत आहे किसान चौकाच्या मागील बाजूस कुर्डे नाक्याच्या तिथून जे शेताकडे वाट सर्व असणारे त्यांना ही सूचना आहे. तरी या सूचनेचा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती व सूचना आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलच्या वतीने आपल्या सर्वांना करण्यात येत आहे.